नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं, आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता बांगलादेशमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 3000 पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता बांगलादेशमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 3000 पार. पण बांगलादेशमुळे लगेचच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव का व कशा पद्धतीनं होऊ शकतो 3000 पार? बांगलादेशमध्ये असं काय घडले की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 3000 होण्याचा मार्ग या ठिकाणी झाला आहे मोकळा. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच करा व्हिडिओला लाईक. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर करा व्हिडिओला शेअर. आणि जर आणखीन चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 3000 पार. पण बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा का आणि कधी होऊ शकतो 3000 पार? आणि बांगलादेशमध्ये असं काय घडत आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात इथून पुढे येऊ शकते तुफानी तेजी? चला तर या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला बांगलादेशच्या होलसेल मार्केटमध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कांद्याचा बाजारभाव 90 ते 100 रुपये प्रति किलोच्या आसपास पोहोचलाय. आणि किरकोळ बाजाराचं सोडून द्या, कारण किरकोळ बाजारात जो कांद्याचा दर आहे तो तर 150 रुपये प्रति किलोच्या वर गेलाय.
बांगलादेशमध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा संपुष्टात आलाय आणि स्वतःचा त्यांचा कांदा येण्यासाठी कमीत कमी 15 जानेवारीपर्यंतची वाट बघावी लागणार आहे. जर बांगलादेशला स्वतःच्या देशातील कांद्याचे बाजारभाव हे नियंत्रणात ठेवायचे असतील तर बांगलादेशला बाहेरील देशातून कांदा आयात केल्याशिवाय गत्यंतर नाही. मग बांगलादेश पुढे असणारे महत्त्वाचे ऑप्शन कोणते? तर बांगलादेश पुढे असणाऱ्या महत्त्वाच्या ऑप्शनमध्ये क्रमांक 1ला भारत आहे, क्रमांक 2ला चीन आहे, क्रमांक 3ला आहे या ठिकाणी पाकिस्तान. पण सध्याच्या कंडिशनला बघितलं तर पाकिस्तानचा कांदा संपलाय, चीनचा कांदा हा या ठिकाणी स्टोरेजमध्ये गेलाय आणि चीन हे फार दूर पडते, म्हणून बांगलादेशला स्वाभाविक ऑप्शन आहे या ठिकाणी भारत. आणि यामुळे स्वतःच्या देशातील कांद्याचा बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी बांगलादेश हा पुढील 4-8 दिवसामध्ये भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी करताना दिसू शकतो. आणि ही खरेदी फक्त 4-8 दिवस काय सुरू राहणार नाही, तर ही खरेदी इथून 31 डिसेंबर पर्यंत तरी सुरू राहताना दिसणार आहे. याच्यामुळं आपल्याला देशातील कांद्याच्या दरामध्ये प्रचंड तेजी दिसणार आहे, कारण मागणी व पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आहे. आणि याच्यामुळे कुठेतरी डिसेंबर महिन्यात जर देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव हा 3000 पार गेला तर यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण बांगलादेश आहे असं म्हणायला व मानायला काही हरकत नाही. मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर मी तुम्हाला साधा सल्ला देतो की 15 नोव्हेंबर नंतर कांदा विक्रीचा या ठिकाणी विचार करा आणि डिसेंबरमध्ये जर कांदा विक्री केली तर आपला होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.